Nav Kesari न्यूज मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, आपण आहोत ठाण्यातल्या खंडोबा मंदिर, या ठिकाणी अथांग गर्दी, अथांग जनसागर आपल्याला जोडलेला बघायला मिळतोय. आज चंपाषष्ठी दोन हजार पंचवीसच्या माध्यमातून ठाण्याच्या विविध भागातून जवळजवळ लाखो भाविक आहे तो आपल्याला मंदिर परिसरामध्ये बघायला मिळतोय. माझ्या पाठीमागे जर आपण बघाल, ही गर्दी, अथांग जनसागर आहे तो या ठिकाणी आपल्याला जोडलेला आहे. इकडे आपण जर बघू शकता तर सर्व ठिकाणी मोठ्या संख्येने आपल्याला भक्तांच्या मोठ्या लागलेल्या दूरवरच्या रांगा बघायला मिळतील. त्याचबरोबर आज महाराष्ट्रातून जवळजवळ जेजुरी गडावर, त्याचबरोबर पालीच्या खंडेरायाच्या ठिकाणी लोकांची गर्दी आहे. पण त्याबरोबर मी तुम्हाला ज्या ठिकाणी जो मंदिर परिसर आहे मी तिकडे घेऊन जाणार आहे. पण मात्र आमच्या पाठीमागे जर बघाल तर ही संपूर्ण मंडळ या ठिकाणी उभी आहे. आपण तर या मंदिराची माहिती काय आहे याची सदृश माहिती देण्यासाठी आपण या ठिकाणी जाणार आहे. माझ्यावर सहकारी मित्र जोडलेले आहे. बंधू, आतापर्यंत सकाळपासून किती लोकांनी दर्शनाचा लाभ घेतला?
जवळजवळ ऐंशी हजार लोक तरी आले असतील आतापर्यंत आणि पुढे अजून चाळीस पन्नास हजार लोक तरी येऊ शकतात, एवढी लाईन आहे. आता जवळजवळ ती अ, म- मिसळ, मामलेदार मिसळ तिथपर्यंत लाईन पोहोचलेली आहे. तर जवळजवळ एक ते दीड लाख लोक आणि तीस हजार लोक तरी येऊन जातील, तीस ते चाळीस हजार लोक आपलं प्र प्रसाद वगैरे घेऊन जातील असं.
मित्रांनो, कमीत कमी एक ते दीड किलोमीटरच्या अथांग रांगा बघायला मिळत आहेत. मी तुम्हाला ज्या ठिकाणी आपण देवाच्या दर्शन डायरेक्ट आपल्याला घर बसल्या आपल्याला मिळणार आहे. नवकेसरी वृत्तपत्र आणि नवकेसरी वृत्तवाहिनीच्या माध्यमातून आपण हे लाईव्ह क्षण आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा जो आहे तो छोटासा प्रयत्न म्हणावा लागेल. या ठिकाणी देवाचं दर्शन घेण्यासाठी आपण बघू शकतो, या ठिकाणी जवळजवळ भक्तांच्या लागलेला प्रचंड मोठ्या ज्या रांगा आहेत त्या आपल्याला बघायला मिळत आहेत. पण वर्षानुवर्षांनी पिढ्याने पिढ्या या मंदिराची देखभाल करणारे या ठिकाणी माझ्याकडे काका जोडले तर आपण त्यांच्याकडे जाणार आहे. पण त्याचबरोबर सर्वप्रथम तुम्हाला घर बसल्या हा दर्शन सेवा मिळावा यासाठी नवकेसरी वृत्तपत्र आणि नवकेसरी वृत्तवाहिनीच्या माध्यमातून आणि या ठिकाणी आलेले या मंदिराची देखभाल, या मंदिराची सेवा करणारे काका या ठिकाणी आपल्याकडे जोडलेले आहेत. मी काकांच्याकडे जातोय. काका, गेले अनेक वर्ष आपण या मंदिराची सेवा करता, मंदिराची स्थापना केलेली आहे. हे लावलेलं समाजसेवेचं छोटस रोपट आहे, त्याचा प्रचंड मोठा वटवृक्ष बघायला मिळतोय. काय आनंद होतोय ही गर्दी, अथांग जनसागर.
हे जे जे आमचे केले आमच्या वडिलांनी केले. व- वडिलांचं नाव बबनराव विष्णू शिवले. यांना स्वप्नामध्ये येऊन सांगितले मी इथे आहे.
किती आणि ज्या टायमाला आपण इकडे सगळी साफसफाई केली त्या टायमाला ही मूर्ती सापडली आपली स्वयंमूर्ती.
ही स्वयंभू मूर्ती आहे.
हे आपण बसवलेली नाही, ही आपल्याला सापडलेली. म्हणजे स्वप्नात येऊन आपल्याला जागा दाखवलेली ही जागा वडिलांना.
काय वाटतंय आपल्या वडिलांनी भक्तीचं लावलेलं जे रोपटं आहे त्याचा प्रचंड मोठा आपल्याला वटवृक्ष झालेला बघायला मिळतोय, काय आनंद होतोय?
रुपये त्याचा प्रसाद बघून आम्हाला आनंद वाटतो. त्यांनी जे पेरलंय ते आम्ही बघतोय. आम्ही पण आम्ही फक्त त्यांचे फक्त सेवक आहेत. कोण जे केलंय, जे वडिलांनी जे त्यांचे मार्ग झाले, सगळे लोक चांगले मिळाले, सगळ्या लोकांनी चांगला आधार दिला, साहेब लोकांनी आधार दिला, सगळ्यांनी मोठी कृपा सगळ्यांनी केली.
आणि आपण बघू शकतो की शिवरे कंपनीने लावलेलं समाजसेवेचं रोपटं आहे त्याचा प्रचंड मोठा वटवृक्ष बघायला मिळतोय. बंधू, काय आनंद होतोय? आपण दर्शन घेतलं, हजार वर्षांची परंपरा असणाऱ्या मंदिराचा इतिहास बघितला, शिवरे कंपनीचा एक अनुभव आपण बघितला, काय आनंद होतो?
खूप आनंद झालाय. असं ठाण्यामध्ये फार पुरातन असल्यामुळे खूप आनंद होते, असं कुठेच नाहीये. संपूर्ण ठाण्यामध्ये खंडोबाची मंदिरं खूप आहेत, पण असं जे पुराण आहे असं मंदिर नाहीये कुठे. आणि हे जे मंदिर आहे, ही जी मूर्ती साडेतीनशे वर्ष जुनी आहे.
साडेतीनशे वर्षापूर्वीचा इतिहास आहे.
पूर्वीच. हा, हे मंदिर झालं सत्तर वर्षाच्या आसपास तयार.
त्याचबरोबर माझ्यावर दुसरे सहकारी मित्र जोडलेले आहे. बंधू, काय आनंद होतोय तुम्हाला की या मंदिराचा जो वाढता आहे तो क्रम बघायला मिळतोय, भक्तांची गर्दी, अथांग जनसागर बघून काय मनस्वी आनंद होतोय?
इथं भक्तांना भरपूर मोठ्याने जल्लोष होत आहे आणि भक्तांचा जे येळकोट येळकोट जे मल्हार करून जे गर्जना होऊन जे भक्तांचा आनंद वर्तवला जातो तो इथे सगळ्यांना दिसत आहे. आणि हे भरपूर वर्ष जुनी मंदिर आहे जे यांच्या वडिलांनी स्थापन केले आहे, त्याच्यामुळे आज खंडोबाचं मंदिर हे ठाण्यामध्ये इथे प्रसिद्ध आहे, जे स्वयंभू इथे स्थापन झालेलं आहे.
आणि म्हणून स्वयंभू मंदिराला मोठी गर्दी बघायला मिळते. मित्रा, काय आनंद होतोय? हे सगळे वाढतं वैभव पाहता काय आनंद होतोय?
खूप छान अशी व्यवस्थापना केली आहे इकडे आणि खूप भाविकांना त्याचा आश- अ, आपला आशीर्वादाचा लाभ मिळतोय, त्यासाठी खूप छान.
आणि आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातून लाखो भाविक आहे तो मनोभावे या ठिकाणी हे केलेले. माझ्यावर सहकारी मित्र, बंधू, काय आनंद होतोय? आज चंपाषष्ठी संपूर्ण महाराष्ट्रावर साजरी होत असताना आपणाला खंडेरायाचं दर्शन या मिळालं, काय आनंद होतोय?
नमस्कार, मला एवढा आनंद होतो की मला दर्शन भेटलं आणि स्वयंभू खंडोबाराया येळकोट येळकोट जय मल्हार.
आणि आपण बघू शकतो तीनशे वर्षापूर्वीचा इतिहास असणाऱ्या मंदिराला आपण आलो, पण मात्र गेल्या अनेक वर्षांची परंपरा राखणाऱ्या या मंदिराचे पावित्र्य राखणारे हे आमचे शिवले जे संपूर्ण परिवार आहे त्यांचं योगदान ठाण्याच्या वेगळ्या ह्याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय. म्हणून इथे देव आहे, भाव आहे आणि हजार वर्षांची परंपरा आहे ती आपल्याला खंडोबा मंदिरामध्ये बघायला मिळते.
आपल्याला बबन शिवले यांच्या कृपाआशीर्वादाने किंवा यांच्या सर्व या ठिकाणी कार्यक्षम पद्धतीने आपल्याला प्रत्येक भक्तांना जवळजवळ लाखो जरी भाविक असेल तरी मात्र या ठिकाणी कुठली धक्काबुक्की न करता आपल्याला दर्शन मिळालेलं आहे. हे ठाणेकरांचं एक आगळं वेगळं या ठिकाणी आमच्या मंदिराचा तीनशे वर्षापूर्वीचा इतिहास आहे, तो तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा छोटा.